का यूट्यूब फॅमिली, तर आज आमच्या घरी सर यांचं गाणं नवीन रिलीज होत आहे. तर त्याच्याबद्दल आपल्याला आपले जे आकाश महाडू दादा आहे ते सांगणार आहे. तर तुम्ही बघा आणि यूट्यूबवर नक्की ते गाणं बघा. येत्या 12 तारखेला ते गाणं रिलीज होत आहे.
एक नवीन गाणं येणार आहे गौरव बतकी यांचं, प्रेमाचं काजळ असं या गाण्याचं नाव आहे आणि गणू बतकी प्रोडक्शन या प्रोडक्शन ते गाणं तयार केलेलं आहे. गाणं खरंच दोन प्रेमाचं मिलन आणि त्यांचं जे प्रेम असते ते कसं तुटते ते त्या गाण्यामध्ये दाखवलेलं आहे. गाणं ऐकण्यासाठी खूप मजा येणार आहे. तुम्ही नक्की त्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते पाहाजो. आम्ही तुम्हाला चॅनल देणार आहोत, लिंक देणार आहोत. तिकडे जाऊ.
आणि जे आता ज्यांचं गाणं आहे आपण त्यांच्याशी थेट संवाद साधू.
<laughs> नमस्कार. ॲक्च्युली गाणं मराठी गाणं आहे आणि रोमॅन्टिक मराठी गाणं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागामध्ये आहे गाणं. मी आणि एक माझ्या एक संबंधित त्यांनी लिहिलेलं आहे. तर नक्की तुम्ही एकदा गाणं बघा गणू प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला. ताई नक्कीच लिंक टाकणारच त्यावर. तर गाणं बघा आणि आवडलं तर शेअर करा, बाकी तुमची मर्जी. चला, ओके.
ठीक आहे, तर आवडत नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला, बाय.